नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
नमस्कार दर्शक हो, pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात परंडा तालुक्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. लोहारा येथील सिमेंट रस्त्याचा उडाला धुराळा, निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी करून कारवाईची मागणी, रस्ता तात्काळ दुरुस्त करावा अन्यथा उपोषणाचा इशारा. बोगस काम करणाऱ्या ठेकेदारावर कारवाईची गरज.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
आता बातमी विस्ताराने. जनसुविधा योजनेअंतर्गत परंडा तालुक्यातील लोहारा ते कारंजा येथे करण्यात आलेल्या सिमेंट रस्त्याचा धुरळा उडला असून रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी अन्यथा ग्रामस्थांच्या वतीने उपोषण करण्यात येईल असा इशारा कल्याण दबडे यांनी दिला आहे. मंगळवार दिनांक पंचवीस रोजी गटविकास अधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की सन दोन हजार तेवीस ते चोवीस या आर्थिक वर्षामध्ये लोहारा येथे जनसुविधा योजनेअंतर्गत लोहारा येथील बालाजी शिंदे घर ते विलास लोहार यांच्या घरापर्यंत दहा लाखाचा गटार व सिमेंट रस्ता करण्यात आलेला होता. ठेकेदाराकडून थातुरमातुर काम करून लाखो रुपये लाटण्यात आले. यामुळे रस्त्याचा धुरळा उडला असून या धुरळ्यामुळे अनेक ग्रामस्थ आजारी पडले आहेत. या प्रकरणी निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी करून रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी अन्यथा ग्रामस्थांच्या वतीने उपोषण करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. ग्रामीण भागात निकृष्ट दर्जाची कामे करून ठेकेदार लाखो रुपये लाटत असल्याने ग्रामस्थांमध्ये संताप व्यक्त करण्यात येत आहे. गटविकास अधिकारी यांनी तात्काळ दखल घ्यावी अशी मागणी होत आहे.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.